नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. बघा, आज रविवार आणि आज बऱ्याचशा कांदा बाजार समित्या ह्या बंद असतात, त्यामुळे मित्रांनो आज आपला कांदा बाजार भावाचा व्हिडिओ हा येणार नाहीये. आपण या सप्ताहात म्हणजे सोमवारपासून आता या शनिवारपर्यंत कालपर्यंत कांदा बाजारभावाचा काय ट्रेंड राहिला, कांदा बाजारभावाचा ट्रेंड ट्रेंड या सप्ताहात बाजारभाव वाढीचा राहिला की मित्रांनो बाजारभाव कुठंतरी घटले, या सर्वांचं निरीक्षण आजच्या आपण या साप्ताहिक कांदा विश्लेषणाच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. आणि या सप्ताहाच्या ट्रेंडवरून येणाऱ्या आता उद्यापासून जो नवीन सप्ताह चालू होणार आहे, तर मित्रांनो उद्यापासून शनिवारपर्यंत कांदा बाजारभावाचा काय ट्रेंड राहू शकतो हे मित्रांनो आपण या या सप्ताहाच्या आकडेवारीवरून त्याचं विश्लेषण करण्याचा कुठेतरी प्रयत्न हा करणार आहोत. मित्रांनो बघा, एक महत्त्वाची सूचना म्हणजे आपण आपल्या मताने कुठलाच अंदाज हा वर्तवत नाही आहे. बघा, जे काही सांगत आहे हे फक्त आपण आकडेवारीवरून सांगण्याचा प्रयत्न आहे. तुमचा कांदा कधी विकायचा, केव्हा विकायचा, काय दराने विकायचा याचा सर्वस्वी निर्णय हा शेतकरी बांधवांचाच राहणार आहे. बघा, आपण एक उदाहरण म्हणून बेंगलोर या बाजार समित्यांचे या सहाही दिवसाचे कांदा बाजार भाव पाहणार आहोत आणि त्यासोबतच कुठल्या कुठल्या दिवशी जे आपल्या हैदराबादचे आहेत आणि निफाड आहे अशा मित्रांनो बाजार समितीचे आपण कांदा बाजार भाव या मागच्या सहा दिवसात काय राहिले, कांदा बाजार भाव हे वाढत गेले की मित्रांनो घटत गेले, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि याचा येणाऱ्या सोमवारपासून कांदा बाजार भावावर काय परिणाम पडू शकतो, त्यासोबत मित्रांनो काय ट्रेंड हा राहू शकतो हे पण आपण या आकडेवारीवरून समजून हे घेणार आहोत. बघा, चौदा तारखेला बेंगलोरला सुमारे दोनशे पन्नास कांदा गाड्यांची मोठ्या प्रमाणात आवक ही दाखल झाली आणि यामध्ये वीस टक्के कांदा हा कर्नाटकाचा आणि ऐंशी टक्के कांदा हा महाराष्ट्राचा दाखल झाला. बघा, महाराष्ट्राच्या कांद्याला सुमारे सरासरी जर पकडलं मित्रांनो तर तेराशे रुपयापासून हायेस्ट दोन हजार रुपयापर्यंतचा दर हा बेंगलोर येथे मिळाला. चौदा तारखेला चेन्नईला मित्रांनो पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक दाखल झाली. चेन्नईला सुमारे सोळाशे रुपयापासून बावीसशे रुपयापर्यंतचा सरासरी आणि हायेस्ट हा बावीसशे रुपयापर्यंतचा दर मिळाला. हैदराबादला पण चौदा तारखेला एकशे पाच कांदा गाड्यांची मोठ्या प्रमाणात आवक दाखल झाली. हैदराबादला सरासरी जर आपण पाहिलं तर बाराशे रुपयापासून हायेस्ट बावीसशे रुपयापर्यंतचा दर हा मिळाला. बघा, या आता जो मित्रांनो हा सप्ताह झाला याच्या सोमवारी कांदा बाजार भाव हे हैदराबाद असेल, चेन्नई असेल किंवा मित्रांनो बेंगलोर असेल, या सर्वच ठिकाणी कमी आपल्याला पाहायला मिळाले. यानंतर आपण पाहणार आहोत पंधराला. पंधरा तारखेला निफाडला मित्रांनो कमीत कमी पाचशे रुपये, जास्तीत जास्त पंधराशे आणि सरासरी हा चौदाशे रुपयांनी कांदा हा विकला. आणि जी आवक होती मित्रांनो ती अति आवक होती तीनशे पंचावन्न कांदा गाड्याची. पंधरा तारखेलाच बेंगलोरला आवकेत घट झाली आणि जे दोनशे पन्नास कांदा गाड्यांची आवक ही सोमवारी आली होती मित्रांनो, ती मंगळवारी आली एकशे पासष्ट कांदा गाड्याची, म्हणजे सुमारे पंच्याऐंशी कांदा गाड्यांची घट बेंगलोर बाजार समितीत या सोमवारच्या तुलनेत मंगळवारी ही झाली. आपण याचा कांदा बाजारभावावर कुठलाच परिणाम पडला नाही. महाराष्ट्राच्या कांद्याला सरासरी कांद्याला तेराशे रुपयापासून हायेस्ट दोन हजार रुपयापर्यंतचा दर हा मिळाला. यानंतर आपण पाहणार आहोत सोळा तारखेला. बघा, सोळा तारखेला बेंगलोरला पुन्हा दहा गाड्यांची मंगळवारच्या तुलनेत आवकेत घट झाली आणि एकशे पासष्टच्या तुलनेत फक्त एकशे पंचावन्न कांदा गाड्या ह्या बुधवारी बेंगलोर बाजार समितीत आल्या, ज्यामधून सुमारे एकतीस हजार सातशे पंचावन्न कांद्याच्या गोण्या ह्या आल्या. आणि महाराष्ट्राचा कांदा हा सरासरी एक हजार चारशे रुपयापासून हायेस्ट दोन हजार दोनशे रुपयापर्यंत गेला. आणि मित्रांनो बुधवारला कांदा बाजार भावात चांगल्या मालात दोनशे रुपयाची आणि सरासरी मालात शंभर रुपयांची तेजी ही आली. कारण मित्रांनो सोमवारच्या तुलनेत बुधवारी जवळपास पंच्याण्णव कांदा गाड्यांची आवक ही कमी झालेली होती. आणि आणि मित्रांनो बुधवारलाच जो कर्नाटकचा जो मित्रांनो नवीन कांदा आहे कर्नाटक आंध्र प्रदेशचा, याच्या हायेस्ट सहाशे गोण्या ह्या दाखल झाल्या होत्या आणि या नवीन कांद्याला सुमारे एक हजार रुपयापासून एक हजार पाचशे रुपयापर्यंतचा दर एक एक हजार पाचशे रुपयापर्यंतचा दर मिळाला. सोळा तारखेलाच हैदराबादच्या सत्तर कांदा गाड्या ह्या दाखल झाल्या. हैदराबादच्या कांदा आवकेत पण मित्रांनो सोमवारच्या तुलनेत बुधवारी ही घट झाली. आणि हैदराबादला कमीत कमी जो दर होता म्हणजे सरासरी जो मित्रांनो दर होता तो एक हजार दोनशे रुपयापासून हायेस्ट दोन हजार दोनशे रुपयापर्यंत मिळाला. हैदराबादला कांदा बाजार भावात वाढही झाली नाही आणि घटही झाली नाही. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे सतरा गुरुवार. सतरा तारखेला बेंगलोरच्या एकशे पन्नास कांदा गाड्या दाखल झाल्या, म्हणजे बुधवारच्या तुलनेत आणखीन पाच कांदा गाड्यांची घट ही गुरुवारी बेंगलोर बाजार समितीत झाली आणि सुमारे तीस हजार दोनशे सात कांदा बॅगा ह्या दाखल झाल्या आणि जो दर होता हा दर आहे मित्रांनो मीडियम कांद्याला एक हजार चारशे रुपयापासून हायेस्ट टॉप क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार तीनशे रुपयापर्यंतचा मिळाला. टॉप क्वालिटीच्या कांदा बाजार भावात आणखीनही बुधवारच्या तुलनेत शंभर रुपयांची वाढ झाली आणि सोमवारच्या तुलनेत चांगल्या टॉप क्वालिटीच्या कांद्याच्या भावात तीनशे रुपयापर्यंतची वाढ आपल्याला बेंगलोर बाजार समितीमध्ये पाहायला मिळाली. आणि जो कर्नाटक आंध्र प्रदेशचा नवीन कांदा आहे याची पण मित्रांनो जी सहाशे गुण्यांची आवक दाखल झाली होती बुधवारी, हे गुरुवारी आली दीडशे गुण्यांवर आणि या नवीन कांद्याला दर मिळाला एक एक हजार रुपयापासून एक हजार पाचशे रुपयापर्यंत. आता आपण पाहणार आहोत अठरा तारखेला म्हणजेच शुक्रवारी. शुक्रवारी बेंगलोर बाजार समितीची आवक पुन्हा वाढली, एकशे पन्नास कांदा गाड्यावरून ते गेली मित्रांनो दोनशे पाच कांदा गाड्यांवर आणि ज्या गोण्या आहेत ह्या आल्या मित्रांनो एक्केचाळीस हजार एकशे सत्तावन्न. पण कांदा बाजार भावात घट ही झाली नाही. कांदा बाजार भाव जे शुक्रवारी होते तेच राहिले. चौदाशे रुपयापासून दोन हजार तीनशे रुपयापर्यंतचा दर हा महाराष्ट्राच्या कांद्याला बेंगलोरला मिळाला. बघा मित्रांनो, ही जी वाढ झाली सोमवारच्या तुलनेत मंगळवार, बुधवार, गुरुवार या तीन दिवसात बेंगलोर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीच्या कांदा बाजार भावात तीनशे रुपयांची आपल्याला वाढ दिसून आली. मात्र ॲव्हरेज कांदा मात्र मित्रांनो जो मीडियम कांदा आहे याच्यात फक्त शंभर रुपयांची वाढ झाली. म्हणजे आपल्याला याच्यावरून असं कळते की जी कांदा बाजार भावात वाढ आहे ही फक्त टॉप क्वालिटीच्या कांदा बाजार भावात झाली. मीडियम कांद्याला अजूनही जशी पाहिजे त्या प्रमाणात मागणी ही नाही आहे. आता मित्रांनो अठरा तारखेलाच हैदराबादला पुन्हा कांद्याच्या आवकेत थोडीशी घट झाली. पासष्ट कांदा गाड्या ह्या बदला दाखल झाल्या आणि हैदराबादला पण टॉप क्वालिटीच्या कांदा बाजार भावात शुक्रवारी आपल्याला शंभर रुपयांची वाढ दिसून आली. हैदराबादला सरासरी हा एक हजार दोनशे रुपयापासून टॉप क्वालिटीचा कांदा हा दोन हजार तीनशे रुपयापर्यंत विकल्या गेला. यानंतर मित्रांनो आपण जर बघितलं काल तर शनिवारी म्हणजे एकोणवीस तारखेला बेंगलोरला सुमारे दोनशे कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, दोनशे ट्रक हे दाखल झाले. शुक्रवारच्या तुलनेत पाच कांदा गाड्यांची आवकेत घट झाली आणि ज्या कांदा बॅगा आहेत ह्या आल्या मित्रांनो एकोणचाळीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव म्हणजेच सुमारे हजार ते बाराशे बॅगा ह्या कमी आल्या. आणि जो बेंगलोरला दर आहे हा मिळाला मित्रांनो एक हजार पाचशे रुपयापासून दोन हजार चारशे रुपयापर्यंत आणि जे एक दोन लॉट आहेत हे गेले दोन हजार दोनशे रुपयापासून दोन हजार चारशे रुपयापर्यंत. आणि जो मीडियम कांदा आहे हा विकला पंधराशे रुपयापासून सतराशे रुपयापर्यंत. म्हणजे बघा काल म्हणजेच शनिवारी ॲव्हरेज कांदा बाजार भावात शंभर रुपयांची वाढ झाली आणि टॉप क्वालिटीच्या कांदा बाजार भावात आणखीन शंभर रुपयांची वाढ झाली. आपण जर सोमवारच्या तुलनेत शनिवारी बघितलं तर ॲव्हरेज कांदा बाजार भावात दोनशे रुपयांची वाढ झाली आणि टॉप क्वालिटीच्या कांदा बाजार भावात चारशे रुपयांची वाढ ही बेंगलोर बाजार समितीत झालेली आहे. तर मित्रांनो हाच ट्रेंड आहे.
सोमवारच्या तुलनेत शनिवारला बेंगलोरला ॲव्हरेज कांदा बाजारभाव दोनशे रुपयांची आणि टॉप क्वालिटीच्या कांदा बाजारभाव चारशे रुपयांची आपल्याला वाढ पाहायला मिळाली. महाराष्ट्राच्या बाजार समितीत मात्र कांदा बाजारभाव हे शंभर दोनशे रुपयांनी कमी किंवा शंभर दोनशे रुपयांनी जास्त असाच ट्रेंड चालू आहे. कांदा बाजारभावात जास्त वाढही नाही आहे आणि जास्त घटही नाही आहे. मात्र बेंगलोर बाजार समितीत सोमवार नंतर मंगळवार, बुधवार, गुरुवार या मित्रांनो दोन तीन दिवसात मोठ्या प्रमाणात आवकेत घट झाली. सुमारे सोमवारच्या तुलनेत शंभर कांदा गाड्या ह्या गुरुवारपर्यंत कमी झाल्या. त्यामुळे आपल्याला दोनशे ते आपल्याला हे चांगल्या कांदा बाजार भावात चारशे रुपयापर्यंतची तेजी ही मित्रांनो पाहायला मिळाली. मित्रांनो, हा जर ट्रेंड असाच कायम राहिला, बाजार समित्यात जर असेच मित्रांनो कांद्याची जर आवक ही मेंटेन राहिली तर आपल्याला येणाऱ्या या पुढच्या सप्ताहात पण कांदा बाजार भाव मित्रांनो वाढताना पाहायला मिळू शकतात. मात्र मी हे सांगितलं की हे सर्व जे असणार आहे हे असणार आहे कांद्याच्या आवकेवर. या सप्ताहात चांगल्या प्रकारे का कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आवक मेंटेन करून ठेवली. जेव्हा का जेव्हा कांद्याची आवक दोनशे पन्नास ट्रकांवर बेंगलोरला गेली तेव्हा शेतकऱ्यांना कळालं की आता याच्यामध्ये जर आणखीन वाढ झाली तर कांदा बाजारभाव हे पडू शकतात. म्हणून त्यानंतर सुमारे तीन दिवस मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक ही कमी कमी होत गेली आणि परिणामी कांदा बाजार भावात टॉप क्वालिटीच्या कांदा बाजार भावात तीनशे ते चारशे रुपयांची तेजी ही पाहायला मिळाली. असाच जर ट्रेंड मित्रांनो हा आता उद्यापासून म्हणजे सोमवारपासून पण आपण मित्रांनो येणाऱ्या सप्ताहात जर कायम राहिला तर मित्रांनो कांदा बाजार भावात आणखीनही चांगल्या प्रकारची वाढ ही पाहायला मिळू शकते. मात्र हे असणार आहे सर्व कांद्याच्या आवकेवर. मित्रांनो हा मित्रांनो आपण कांद्याच्या आकडेवारीवरून हे सर्व सांगत आहे, हा माझ्या मनाचा अंदाज नाही आहे. बाकी तुम्हाला तुमचा कांदा विकायचा निर्णय हा स्वतः घ्यायचा आहे. तुम्हाला तुमचा कांदा कधी विकायचा आहे किंवा विकायचा आहे, काय दराने विकायचा आहे याचा सर्वस्वी निर्णय हा तुम्ही घ्यावा. आणि मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.